नमस्कार, माझे नाव पृथ्वी सूरज कुलपुटके. मी आज तुम्हाला शाळेबद्दल माहिती सांगणार आहे.
झाली.
तुम्हाला शाळेचा पहिला दिवस कसा गेला त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. मी शाळेत आल्यावर भात छान छान होता, जिलेबी होती, फोटो काढला, वह्या दिल्या. धन्यवाद. नमस्कार, मी आता पहिला दिवस सांगणार आहे. पहिला दिवस होता तेव्हा फुले वाटले, भात वाटला, जिलेबी वाटली. नमस्कार, माझे नाव क्रिशा विजय सावंत. मी आता तुम्हाला शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. शाळेत पहिला दिवस होता तेव्हा आम्हाला भात दिली, जिलेबी दिली, फुगे दिली, पुस्तकं दिली, स्वागत केला आमचा. नमस्कार. माझे माझे नाव आर्वेश. मी आज तुम्हाला शाळेचा पहिला दिवस कसा गेला ते सांगणार आहे. माझ्या शाळेत मला भात, जिलेबी असं सगळं मिळालं. मला पुस्तकं मिळाली. धन्यवाद. माझे नाव राजवर्धन महेशला. आज मी तुम्हाला पहिला दिवस विषय माहिती सांगणार आहे. आम्ही पहिला दिवस गेलो तेव्हा आम्हाला फुलं दिली, फुगं दिली, पुस्तकं दिली. नमस्कार.
नाव सर्विस. मी आज तुम्हाला पहिले पहिला शाळेबद्दल माहिती. मी शाळेत येताना मला खूप मज्जा आली. जनगणमन ढोल वाजवल्या, जिलेबी.
माझे नाव ईशान रवींद्र लोहार. मी आज तुम्हाला मा- शाळेचा पहिला दिवस आहे त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. अ, पहिला दिवस होता तेव्हा अ, तिथं अ, कागदावर नावं लिवली, त्याच्यावर त्याच्यात दगड ठेवला आणि आमचं स्वागत केलं. छान छान भात जिलेबी होती आणि आम्हाला त्या येताना खूप अ, छान वाटलं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विश्ववर्धन. पहिल्या
काय बोलणार आहे?
आणि पहिल्या दिवशी भात वाटला, आमचं स्वागत केलं, फुलं टाकली, टीचरने आमचे फोटो काढले दरवाजातनं आणि चष्म्यातनं. धन्यवाद.
माझ्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि स्वागत केलं, अ, फूल दिलं, ओवा ओवाळलं. पहिला दिवस होता तेव्हा भात वाटले, जिलेबी वाटले. तेव्हा प्रार्थना होतं तेव्हा ढोल वाजवला. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव आहे विराज विजय सूर्यवंशी. आज मी तुम्हाला माझ्या शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. माझी शाळा मला खूप आवडते. माझ्या शाळेत अ, माझे मित्र आणि माझ्यावर जेवायला बसतात आणि आणि तिथं पहिला दिवस होता तेव्हा तिथं भात होता आणि मस्त मस्त जिलेबी खाऊ होता आणि स्वागत केलं आमचं आणि अ, राष्ट्रगीत म्हणताना ढोल ताशा वाजवल्या आणि टीचरांनी आमच्या खूप मस्त फोटो काढले. नमस्ते.
नमस्कार, माझे नाव आहे समर्थ अतुल पाटील. मी आज तुम्हाला आमच्या शाळेत पहिल्या दिवसात काय केलं सांगणार आहे. आमच्या शाळेत आल्यावर स्वागत केलं आणि फुलं टाकली आ- आणि ओवाळलं, नाम वडला, फूल दिलं आ- आणि आमचा फोटो काढला चष्म्याच्या ह्याच्यातनं आणि आम्हाला तेव्हा खूप मजा आली आणि तेव्हा लय मित्र बोलावले होते आणि आणि तेव्हा टीचरांनी चार वह्या पण वाटल्या मस्त. Thank you.
माझे नाव आहे श्रवण. मी मी शाळा शाळाबद्दल एक माहिती सांगणार आहे. मला शाळा ही ही आवडले आणि मग शाळेतली दोस्त झाले आणि माझ्यासोबत खेळते, माझ्यासोबत जेवते आणि माझ्यासोबत अभ्यास करते. नमस्कार. नमस्ते, माझे नाव रौनकराव चिंचोलकर. मी तुम्हाला शाळेत पहिला दिवस सांगणार आहे. मी शाळेत आल्याला खेळत होतो, मित्रांसोबत बोलत होतो. टीचरांनी मला फोटो काढला. नमस्कार.